Lok Sabha संपताच अजित पवार यांना मोठा धक्का. राष्ट्रवादी अजित पवार गटातील नेते शरद पवार गटाच्या वाटेवर. पंधरा ते वीस नेते थोड्याच वेळात शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली, त्यानंतर राज्यात राजकीय घडामोडींना आता वेग आला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातील नेत्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. शिवाय पुन्हा शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीत हे नेते प्रवेश करणार आहे. पिंपरी चिंचवड अजित पवार गटाचे माजी नगरसेवकांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. पिंपरी चिंचवडमधील पंधरा ते वीस नगरसेवक थोड्याच वेळात शरद पवार गटात पक्षप्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत थोड्याच वेळात हे पक्षप्रवेश होणार आहे. रोहित पवारांची आता याच्यावर प्रतिक्रिया आलेली आहे. रोहित पवार नेमकं काय म्हणाले ते जाणून घेऊया. पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटाचे पंधरा ते वीस माजी नगरसेवक थोड्याच वेळात राष्ट्रवादीत प्रवेश करतील. जयंत पाटील यांच्या उपस्थितीत हे पक्षप्रवेश होणार आहे. याच पार्श्वभूमीवर रोहित पवारांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. अनेक नेत्यांना शरद पवारांसोबत काम करायची इच्छा आहे. अजित पवार गटातील माजी नगरसेवक जयंत पाटलांच्या नेतृत्वात प्रवेश करणार आहे, असं रोहित पवार यावेळी बोलताना म्हणाले. दहा दिवसात पस्तीस लोकांचा प्रवेश करणार आहोत. शरद पवार साहेबांनी मंत्री असताना पुणे आणि पिंपरी चिंचवडला दिलं गेलं. पिंपरी चिंचवडमध्ये अख्ख्या महाराष्ट्र वसलाय. शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्यावर लोकांचा विश्वास आहे. आमच्याकडे येणारे गर्दी नाही तर दर्दी लोक आहेत, असं रोहित पवार म्हणाले. गणेश कराड मास्टरमाइंड असल्याचं पाहायला मिळालं. कराड सध्या दुकानदाराकडून कमिशन घेतात असं मला कळालं. चुकीचे आहेत. बबन गीतेंवर कारवाई व्हायला पाहिजे. परळीतील दडपशाही त्यांना आवडत नाही. धनंजय मुंडे साहेबांचं परळीत काहीही चालत नाही. कराड या व्यक्तीचं परळीत सगळं चालतं. बूथ कॅप्चरिंग कसं चालतं हे आम्ही पाहिलेलं आहे, असं म्हणत रोहित पवार यांनी बीडमधील राजकीय परिस्थितीवर भाष्य केलंय. येत्या काळात आणखी पक्षप्रवेश होणार. राज्यातील शिंदे सरकार हे सर्व फसवं सरकार आहे. मनसे अचानक का जागी झालेली आहे? मनसे अचानक का जागी झालेली आहे? निवडणूक आली की ते जागी होतात. पिंपरी चिंचवड सगळ्या नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्रातही शरद पवारांची ताकद आणखी वाढणार आहे. विधानसभा निवडणुकीआधी बरेच नेते आमच्या संपर्कात येणार आहे, आमच्या ते पक्षात येणार आहे, असा विश्वास रोहित पवारांनी व्यक्त केलेला आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.